नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. नाचू कीर्तनाच्या रंगी भाग क्रमांक 21वा आपण पाहत आहे. या भागासाठी आज आपल्यासोबत आहेत मान तालुक्यातील पिंपरी गावचे सुपुत्र शिवाजीराव महानवर महाराज. त्यांचा कीर्तनकारापर्यंतचा प्रवास कसा झाला हे आता आपण त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेणार आहोत.
आपल्या सप्त्याला 36वं वर्ष चालू आहे आणि 36वं वर्ष चालू असून त्यातलं मला पहिल्या दिवसाच्या सेवेचं मिळालेलं आहे. तर
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आत्ताच आषाढी वारी झालेली आहे, तर तुम्ही गेला होता का वारीला?
हा, गेलो होतो की.
बर.
आपल्या गोंदावलेकर महाराज यांच्या दिंडीत मी आता जवळजवळ 30-35 वर्ष झालं त्या दिंडीत जातो.
जात आहे.
हा, त्याच्या अगोदर माऊलीच्या दिंडीत 3 वर्ष गेलो.
बर.
कुठं आळंदी ते पंढरपूर, असे 3 वर्ष काढली आणि परत अचानक माझ्या पायाला थोडं लागलं, मग आपली वारी चुकल म्हणून इथनं सुरुवात केली गोंदावले ते पंढरपूर.
पंढरपूर पंढरपूर
ती जवळजवळ आजपर्यंत म्हणजे 30-35 वर्षाचा काळ झाला मी इथनं या दिंडीत जातो.
बर. इतक्या वर्ष झालं तुम्ही वारी करताय पायी दिंडी सोहळ्यामध्ये, काय अनुभव आला तुम्हाला त्याच्यातनं?
हा. हो. अहो, अनुभव असा आहे, इतकं त्या वारीत सुख आहे की न सांगण्यासारखं. कारण का रोज ह्या परपंचात जे अडकून बसायचं, हे करायचं, आणि तिकडे गेल्यावर ना जवळजवळ ह्या घरचं काय ध्यान सुद्धा होत नाही आपल्या प्रपंचात. एवढं सुख त्या वारीत मिळतं की घरचं कोण आठवत नाही, काय नाही, एकदम फ्री, आपण एकटं जण माऊली असं वाटतं. म्हणजे एवढं सुख वाटतं त्या वारीत.
बर. आता एक सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण 66 साली मी 7वी पास झालो. आणि घरच्या काय अडचणीमुळं मला तिथनं मोहर शिकायला आलं नाही. त्यावेळी जी 7वी अशी होती की केंद्रावरची 7वी, त्याला PSC परीक्षा म्हणायची. PSC परीक्षा पास झाला असं माझ्याकडे सर्टिफिकेट आहे. म्हणजे आणि तिथनं पुढं मला काय शिक्षण जमलं नाही, म्हणजे काय घरच्या परिस्थितीनं मग मी मुंबईला गेलो.
काय केलं मुंबईला?
मुंबईला काय दिवस हमाली केली, काय दिवस रंगात काम केलं, कुठं काय नोकरी लागली.
बर.
मग असं काय एक 8-10 वर्ष केल्यावर ना परत घरी आलो.
बर.
आणि अनायासे आमच्या गावात पहिल्यांदाच पारायण चालू झालं.
बर.
त्यावेळेला दत्ता महाराज गोडसे आंबेजोगाई ती महाराज इथं येऊन त्यांनी ती पारायण चालू केलं आणि मग त्या पारायणात आम्ही माळ घातली पहिल्याच पार.
बर, म्हणजे तो प्रसंग माळ घालण्याचा असा आहे.
हा, तोपर्यंत काय माळ घालण्याचं आणि त्या माळेचं काय माहितच नव्हतं.
बर.
पण तिथनं पुढं मग माळ घातली आणि तिथनं मोर मग ही वारकऱ्याचा प्रवास माझा चालू झाला.
बर, आता पहिलं कीर्तन तुमचं कुठं झालं?
पहिलं कीर्तन माझं वाघमोडेवाडी. अचानक काय झालं, आळंदीत वाघमोडेवाडीची काय लोक आली आणि मला म्हणले, तुमची पारायण का आपलं हे करता का, आमच्याकडे वाचन कराल म्हणजे व्यासपीठ चालवाल का?
पारायणच. बर
तर होय म्हणलं चालू, मी चांगल्यापैकी ज्ञानेश्वरी वाच.
बर.
मग पहिलं तिथं व्यासपीठ म्हणून मला घेतलं. मग तिथं प्रवचन पहिलं माझं, कीर्तन पहिलं माझं तिथं झालं.
बर.
आणि तिथनं मोहर मग असं बऱ्याच ठिकाणी कुठं धामणी दाखणी असं काही कार्यक्रमासाठी अशी कीर्तन कुठं कुठं माझी व्यवस्थित झाली.
बरं, एक सांगा, म्हणजे पहिलं कीर्तन ज्यावेळेस तुमचं तिथं झालं, म्हणजे गोंदवलेकर च्या शेजारी वाघमोडेवाडी गाव आहे, म्हणजे महाराजांच्या तिथे शेजारीच गाव आहे, आणि तिथं तुमचं प्रवचन आणि कीर्तनाचा पहिला शुभारंभ झाला.
हा हा, बरोबर आहे. हा, हो.
मग पहिल्यांदा काय कसं वाटलं तुम्हाला मग कीर्तन किंवा प्रवचन सांगताना?
पहिल्यांदा सांगताना थोडा कसं त्या ह्याच्यावर व्यासपीठावर थोडी भीती वाटली बरं का. तसा अभ्यास होता पण थोडी भीती वाटली. पण हळूहळू सुरुवात झाली बोलायला, मग बरं वाटलं. आणि ते कीर्तन संपल्यानंतर बऱ्याच लोकांचा प्रसिद्ध आला, महाराज तुम्ही बरं सांगताय, बरं सांगताय.
बर,
मग हळूहळू ती माझं सांगायचं व्यवस्थित चालू झालं.
म्हणजे पाहुण्यांनी पहिल्यांदा तुम्हाला शाबासकी दिली,
हा हा, म्हणजे ऐकणाराने जिथे ऐकणारी होती त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, महाराज बरं होते राव, तुम्ही बरं बोलताय, बरं सांगताय, असं सांग.
उत्साह आला थोडा सांगायला,
हा, मग सांगाय उत्साह आला आणि तिथनं पुढं मग मी सुरुवात झाली.
सुरुवात झाली. आता एक सांगा की तुम्ही शेतकरी आहे आणि कीर्तन किंवा प्रवचन सांगायचं असेल तर थोडा अभ्यास करावा लागतो त्याला, तर ते तुम्ही कसं ते नियोजन करता मग दोन्हीच?
हा, हम्म, हो बरोबर आहे. कसं हे बघा, शेतकरी असला तरी काम काय दिवसाचंच असतं. मग दुपारी आपण बैल सोडून बसलो म्हणजे ज्ञानेश्वरी वाचायची किंवा कुठलं तरी ग्रंथ घ्यायचा ती वाचायचा, म्हणजे कथासार वाचायचं. असं मला पूर्वीपासूनही वाचायचं नाद होत. आणि मी बरंचसं म्हणजे हरिविजय कथासार, दासबोध कथासार हे असलं बराचसा म्हणजे अभ्यास अगोदरच केलेला. हा, आणि त्याच्यामुळे ही जुळत जुळत ती साम्य झालं तुमचं.
त्याच्यामध्ये जुळत गेलं शेतीची कामं आणि अभ्यास आणि कीर्तन पण.
आणि शेतीचं काम आपण अभ्यास करायचा आणि ह्याच्यात मग हे जुळून गेलं.
बर, आता एक सांगा, कीर्तन म्हटलं का स्वर एक जुळावा लागतो, कारण स्वरावर बरंच काही अवलंबून असतं, तर ते कसं तुम्ही जुळवलं म्हणजे?
हा, हो. ऐका, आता स्वर हे कसं आहे, कीर्तन सांगायचं म्हणजे मला काही गाण्याचं ज्ञान नव्हतं.
बर.
आणि तसं म्हणलं तर अजून सुद्धा गाण्याचं ज्ञान नाही, पण बोलायला चांगलं आहे. तर त्याच्यामुळं कसं त्या कीर्तनाला वादक गायक पाठीमाग असते.
ते जुळून जातं ते.
आणि त्याच्यामुळं जुळून जातं. काही गाणारानेच आपलं सांगणारानं गावावं असं काही नसतं, मग त्याच्यात असं जुळून जातं. नाहीतर तसं स्वराचं ज्ञान मला आजपर्यंत अजून नाही म्हणलं तरी चालेल, पण आपलं कीर्तन चांगलं होतं.
बर. तुमचं कीर्तनातला समजा तुमच्या वयाची जर माणसं कीर्तन ऐकायला बसली तर त्यांना एक प्रश्न पडतो की महाराज म्हणजे महानवर महाराज किंवा शिवाजी महानवर महाराज काय आम्हाला सांगतात, त्यांना काय तुम्ही सल्ला देता कीर्तनाच्या माध्यमातून?
कीर्तनाच्या माध्यमातून हेच सल्ला की बाबा नो चांगलं राहावं, किंवा आई वडिलांना कसं सांभाळावं, किंवा आपण आता कसं जे आपण सांगायचं असतं ते आध्यात्मिक थोडं त्यांना जे ज्ञान द्यायचं असतं. आपण अध्यात्मामध्ये जी काय सांगू की असं वागलं तर काय होईल बाबा, तसं चांगलं होतं. तुम्ही असं काय बी करत गेला तर ही पण पडत जातं जीवन. तर त्याच्यापेक्षा आपलं ज्ञानेश्वरीवर आधारित किंवा तुकाराम महाराजांच्या गाथ्यावर आधारित असं काय अभंग आहे तर त्या अभंगावर बोलायचं, म्हणजे मग त्यांच्या लक्षात येतं ह्यात कसं वागायचं असतं, काय करायचं असतं, असा सल्ला देतो.
धन्यवाद माऊली. नाचू कीर्तनाच्या रंगी भाग क्रमांक 21 मध्ये तुम्ही प्रेक्षकांना कसा प्रवास झाला तुमचा कीर्तनकारापर्यंतचा ते सांगितलेलं आहे आणि तुमच्या भावी वारकरी संप्रदायाच्या वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
राम. आज फक्त कसं बसायचं, कीर्तनात कसं बोलायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे फक्त पत्रावळ्या आज टाकणार आहे. उद्यापासनं मोठमोठी जेवण आहेत, कधी लाडूच असेल, कधी गुलाबजाम असेल, कधी भजी असतील, असं जेवण उद्यापासून आहे बरं का. आज फक्त पत्रावळ्या हातरून देणार आहे. तर बसण्याची पद्धत कशी, असं इसकाडल्यागत कधी बसायचं, जवळ बसायचं. बघा बरं बायका कशा मेथीच्या वाफा कसा असतो, अशा दाट बसले त्या का, असं सगळ्यांनी बसायचं असतो. की तुम्ही बसलाय कसं, कर्नाटकात जुंधळा उगावतो का नाही, तिथं एक मोड तिथं एक मोड. पण असं द्या, तसं जरी असला आजचा दिवस तरी बरं आहे बरं का. म्हणजे पीक चांगलं येतं, पाताळ ठाम.